नमस्कार मित्रांनो, तुमचं एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. भरपूर दिवसांनी ब्लॉग होते हा. उज्जैनवरून आल्यानंतर कदाचित हा 20 दिवसानंतर ब्लॉग आला असेल कोकणातला. आणि मला माहिती आहे की तुम्हाला कोकणातले ब्लॉग खूप आवडतात. आणि आता आपण चाललो आहे कोकण कन्या एक्सप्रेसनी. 11:45ची ट्रेन आहे, 11:30 वाजलेत. आपण तिकीट वगैरे सगळं काढलेलेच आहे. आता ट्रेन यायला कमसे कम अजून 15 ते 20 मिनटं आहेत. तर ट्रेन आता येईलच. सकाळी 5:30 वाजता पोहोचते ती. आणि आपली गावची गाडी ती 7पर्यंत संगमेश्वरला येते. आता आपण मस्तपैकी ट्रेनमध्ये जाऊया. ट्रेनमध्ये जास्त व्हिडिओ काढायला भेटेल की नाही सांगू शकत नाही, कारण की फर्स्ट ऑफ ऑल आवाज खूप असेल. तरी पण मी माईक कॅरी केलेला आहे. जिकडे आपला व्हिडिओ काढायला भेटेल तिकडे आपण नक्कीच काढूया. आणि ह्यावेळी कोकण सिरीज ही तुम्ही नक्कीच बघा, कारण की पावसाळ्यातली सिरीज ही खूप भारी असणार आहे. पण मळ्याचे मासे वगैरे पण ट्राय करणार आहे, भेटले तर ते पण पकडू. आणि आपण पहिली गोष्ट झाडं वगैरे पण लावणार आहे. तुम्ही नक्कीच बघा ती व्हिडिओ. भेटू आपण तुम्हाला ट्रेनमध्ये गेल्यानंतर परत. नमस्कार मित्रांनो, आपल्याला दादा भेटलेले kokankarAvinash दादा.
हाय.
संगमेश्वरला जस्ट भेट झाली आमची. आणि
हो, जस्ट कोकण कन्या नाही चालेल ना?
कोकण कन्याने चाललेलो आपण आम्ही संगमेश्वरला झालेले.
अच्छा, पण आता भेट संगमेश्वरला झाले. <laughs>
तर भरपूर दिवसापासून मला भेटायचं होतं दादाला, भरपूर दिवसांपासून भेटायचं होतं. मग अचानक भयानकमध्ये आता भेटलेलो आहे फायनली.
राईट,
मी जाणार पण होतो दादाच्या गावी, पण माझ्या गावापासून दादाच्या गाव कमसे कम 3-1 किलोमीटर असेल.
बाजूलाच आहे समोरच, 3-4 किलोमीटरच आहे.
जाणारच होतो, भेटलो. आणि त्याचा स्वभाव पण एकदम पहिल्या मीटिंगमध्ये एक नंबर आहे. म्हणजे असं वाटतच नाही की कुठला ॲटिट्यूड वगैरे काय, स्वभाव एकदम
नाही, छान आहे. कसं आहे, बरीच मुलं आपली कोकणातील आहेत ना, मेहनत घेत आहेत. तर लेच पण चॅनल नवीनच आहे, पण हो मेहनत आहे. व्हिडिओ बघितला त्याच्यात. तर तुमच्या सपोर्टची गरज असते नेहमी. सपोर्ट करत राहा आणि कमेंट वगैरे लाईक वगैरे पण करत राहा, जेणेकरून कसं आहे नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील. <laughs> भेटू परत. आता काय बाजूलाच आहे शेजारी, तर भेटत राहू मध्ये मध्ये. एवढंच. आता थकलोय भरपूर,
चालेल. हो पण थकलोय, ट्रेनला मजबूत गर्दी होती.
गर्दी बरीच होती आज.
भेटूया तुम्हाला आता गावी गेल्यानंतर.
तर ट्रेन कधीची? 8ची दिवस?
बस आजची बस आहे.
अच्छा, आमची 7ची, आम्ही लवकर जाऊ.
हां चलो,
<laughs> चला.
पावसाची सुरुवात झाली आता जस्ट. संगमेश्वरलाच आहे आणि गावचा पहिला पाऊस आपल्याला फर्स्ट डेलाच भेटलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगतो मी की तो दादा भेटलेला आपल्याला, अविनाश दादा.
तो त्याच्या व्हिडिओ बघूनच मी व्हिडिओ चालू केलेले आहेत, कारण की एक मराठी माणूस बोलतो ना की व्हिडिओ यूट्यूब अँड ऑल नाही नाही होत, कारण की ऑफिसमुळे टाईम नाही भेटत. तर तो पण जॉबला आहे, तो पण कसा मॅनेज करतो, त्याच्याकडून काय भरपूर काय काय शिकायला भेटलेलं आहे मला पण. त्याचा स्वभाव पण खूप भारी होता. भेटल्यानंतर काय असं वाटलंच नाही की पहिल्यांदा भेटलो त्याला आपण. आता निघायला निघतोय आपण, 7 वाजले सकाळचे. बसला खूप एक तास आहे अजून. बघू, रिक्षाने गेलो तर जाईलच, नाहीतर जर थांबलो तर बसनीच जाईल. नाश्ता वगैरे घेऊया आणि पुढे जाऊया तुम्हाला. फायनली आत्ताच आपण आलेलो आहे घराच्या इथे. रिक्षानेच आलो, कारण की बसला खूप टाईम होत होता. आणि इकडचं क्लायमेट कडक, तुम्ही आवाज ऐकू शकता, चिमण्यांचा वगैरे आवाज आहे. खूप भारी वाटते. मुंबईच्या दगदगीपासून थोडंफार रिलीज आलेलं आहे. हिरवगार फुल वातावरण झालेलं आहे. मुंबईला एवढी गरमी चालू आहे ना, एवढी गरमी चालू होती. गावी एवढं भारी झालेलं आहे, पूर्ण ग्रास वगैरे झालेलं आहे, मागे पुढे सगळं हिरवंगार निसर्ग झालेला आहे. आता जाऊया घरी, फ्रेश होऊया आणि जरा आराम करून मग बाहेर येऊया परत. भेटूया आपण तुम्हाला थोड्या वेळाने परत. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजले 6:30 आणि आता आपण भाई उठलेलो फायनली. सकाळी झोपलेलो, सकाळी म्हणजे असं आपण आलो 8, 8:30ला आलेलो, थोडा टाइमपास केला, मम्मी पप्पांशी वगैरे बोललो आणि आंघोळ वगैरे केली. जसं झोपलो आहे ना भाई, ते दुपारी 1 वाजता जेवायला परत उठलेलो आणि परत झोपलो. व्हिडिओ वगैरे काहीच नव्हती काढलं, कारण की जाम थकलेलो भाई, जाम. आता जस्ट उठलो आहे, चहा वगैरे अजून प्यायची बाकी आहे. पप्पा गेलेले फणस काढायला, तर पप्पाने पण फणस काढलं आहे, सोलून वगैरे ठेवलेलं आहे. आता मस्तपैकी फणस खाऊया, चला मग. आणि आता पाऊस पडला बाहेर बघा, फुल हिरवगार झाले सगळं मस्तपैकी. या मित्रांनो, मस्तपैकी घरी खाऊन घेऊया आता, खाऊया आणि मस्तपैकी पुढे जाऊया बाहेर. आणि हा फुल निसर्ग काय भारी वाटतं ना पावसाळ्यामध्ये इथे. हे सुंदर सुंदर पक्ष्यांचे आवाज.
जस्ट आत्ताच फणस खाऊन झालेलं आहे आणि आत्ता आई बोलली की फक्त फणसाची भाजी पण बनवायची. गावाला आल्यानंतर आंबे, फणस, काजू भरपूर म्हणजे खूप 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 प्रमाणात असतं आणि हीच खरी मजा आहे की जे आपल्याला कोकणामध्ये आहे ते खायचं. तर आता आपण फणसाची भाजी पण करणार आहे, कारण की आत्ता सकाळी जे पप्पांनी फणस आणले होते ते त्यातले एक दोन कच्चे पण आहेत. तर आईला हेल्प करूया फणस वगैरे कापायला वगैरे. आत्ता कच्चा कच्चा फणस वगैरे कापायचा बाकी आहे, तर हेल्प करूया आणि भाजी कशी बनवायची आहे ना ती पण बघूया. चला, फणस कापून झालेलं आहे आणि फणस कापायच्या आधी हाताला वगैरे तेल लावून ह्याची गरे काढायचे असतात, कारण की ते एक हे असतं ते खूप चिकट चिकट असतं, त्यामुळे मस्तपैकी हाताला तेल वगैरे लावून ह्याची गरे वगैरे काढायचे. तर आता गरे काढून घ्या फटाफट. चला, मस्तपैकी गरे सोलून झालेले आहेत आणि आता गऱ्याची भाजी बनवायला चालू केलेली आहे. चुलीवरती बनवलं, जिरं टाकलेले आहे, लसूण टाकलेले आहे आणि लाल मसाला टाकलेला आहे, हळद, लाल मसाला, हा आपला गावचा लाल मसाला आहे, हळद. सोपी पद्धत एकदम, पण चुलीवरची टेस्ट खूप भारी असते. बघू शकता तुम्ही. मस्त आता बनवून घेऊया आणि बनवून झाला, रेडी झालं की तुम्हाला दाखवतो बरं एकदा. थोडंसं वाफेवरती आई किती वेळ लागतो शिजायला यायला?
15-20 मिनिटं.
15-20 मिनिटात शिजून गेले. शिजल्या की तुम्हाला दाखवतो मी. एक टेक्निकच असते ती, वेगळी टेक्निक असते, चमच्याने वगैरे नाही पलटायचं वगैरे. हे थोडंसं वेगळ्या टाईपमध्ये आपण हे करतो. रेडी झाले की आपण दाखवतो तुम्हाला सगळं. आटलांची भाजी रेडी आहे, मस्तपैकी झालेली आहे. आता मस्त खाऊन वगैरे घेऊया. जास्त जेवणार नाही आज मी, तर फक्त भाजीच खाऊन झोपून जाईल. चला खाऊया आता मस्तपैकी भाजी आणि खाल्ल्यानंतर भेटूया परत आपण. जस्ट आता जेवण झालेलं आहे आणि जेवणामध्ये भाजी होती, तुम्ही बघितली होती, तशी भाजीच होती, फक्त भाजीच खाल्ली, कारण की संध्याकाळी लेट उठले तो. आणि फर्स्ट ऑफ ऑल संध्याकाळी पण नाश्ता वगैरे आणि फणस वगैरे पण खाल्ला होता, त्यामुळे असं भूक नव्हती. जेवलो आहे आणि पाऊस चालू झाला आहे परत, बाहेर पाऊस पडतोय आणि आता लवकर झोपतो पण आहे, कारण की सकाळी आपण जाणार आहे संगमेश्वरला. आणि गावाला झोप म्हणजे लवकर येते, 10 वाजले आत्ता आणि अशी झोप पण आलेली आहे. चला जाऊया आता. हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्या. Bye bye.